आज या भागात आपण अतिदक्षिण भारतात कोणत्या प्रकारची राजकीय परिस्थिती होती याचा अभ्यास करणार आहे. अतिदक्षिण भारताला तमिळ राष्ट्रसुद्धा म्हटलं जातं. संगम साहित्यातून आपल्याला याबाबतची माहिती प्राप्त होते. या प्रदेशात मुख्यतः चेर, चोल आणि पांड्य ही साम्राज्ये अस्तित्वात होती. सुरुवात करूया चेर साम्राज्यापासून. आजच्या केरळ राज्याच्या भागात चेरांचे साम्राज्य विस्तारलेलं होतं. चेरांची राजधानी होती वांजी. यालाच करवूरसुद्धा म्हटलं जातं. या भागात दोन मुख्य बंदरे होती, मुजिरी आणि तोंडी. चेरांचे प्राचीन शिलालेख पुगलूर भागात सापडतात. हे शिलालेख पहिल्या शतकात कोरले गेले असावेत याबाबतचे पुरावे सापडतात. चेर घराण्याच्या तीन पिढ्यांची माहिती या शिलालेखात आढळते. चेरांचे सम्राट पहिले कुअटानसेल, दुसरे पेरम कटुनको आणि तिसरे काटुनको इलानको. या तिघांपैकी कोणताही सम्राट लोकप्रिय नव्हता. त्यामुळे आता आपण जे चेरा लोकप्रिय होते त्यांच्याबद्दल माहिती घेऊया. तर या लोकप्रिय राजांमध्ये आहेत पेरुम सोरू उद्यान चेरालथन, इमाया वरुंबन नेदुन चेरीलथन आणि तिसरे चेरन सिंग उथवन. यामधील चेरन सिंग उथवन हे सर्वाधिक लोकप्रिय होते. यांचा कार्यकाळ दुसऱ्या शतकात पाहायला मिळतो आणि यांच्याबद्दल आपण मागील भागात पण माहिती घेतलेली आहे. यांनी पट्टिनी पंथाची स्थापना केली होती. यांच्या भावाने म्हणजे इलांगो आदिगलनेच शिलापथिग्रामची रचना केली होती. जेव्हा पट्टिनी पंथाची सुरुवात करण्यात आली त्यावेळी श्रीलंकन सम्राट गजबागू दुसरा हे सुद्धा उपस्थित होते. आता जर चेरन सिंगुत्वच्या लष्करी मोहिमांबद्दल माहिती घ्यायची झाली तर त्यांनी हिमालयीन भागात बऱ्याच लष्करी मोहिमा केल्या होत्या. यामध्ये त्यांनी बऱ्याच घराण्यांचा पराभवही केला. तर आत्तापर्यंत आपण चेरांची थोडक्यात माहिती घेतली. आता चोल साम्राज्य. पेनार आणि वेल्ला नदीच्या मध्ये चोलांचे साम्राज्य विस्तारलेलं होतं. यांचा विस्तार त्रिची जिल्ह्यापासून खाली आंध्र प्रदेशमधील अतिदक्षिण भागापर्यंत पसरलेला होता. उरायूर ही यांची राजधानी होती. कापसाची निर्यात करण्यामध्ये उरायूर अग्रेसर होतं. असं म्हटलं जातं की दुसऱ्या शतकाच्या मध्य कालावधीत चोल सम्राट इलेरा यांनी श्रीलंका देशही जिंकला होता. यानंतर चोलांनी श्रीलंकेवर पन्नास वर्षे राज्य केलं. इलारानंतर दुसऱ्या शतकात करिकल सम्राट बनले. करिकलने पोहारला नवीन राजधानी म्हणून घोषित केलं. यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांनी कावेरीच्या नदीतटावर एकशे साठ किमी तटबंदी उभारली. या बांधकामात बाराशे गुलामांनी काम केलं होतं. या गुलामांना श्रीलंकेमधून आणण्यात आलं होतं. सम्राट करिकल यांच्या लष्करी मोहिमांची आणि त्यांच्या कार्यकाळाची माहिती ज्या संगम साहित्यात सापडते त्याला पथिनापलाई म्हटलं जातं. हे पट्टू पट्टूच्या दहा इडल्सपैकी एक आहे. आपण मागील भागात याबाबत चर्चा केलेली आहे. यामधील दोन इडल्स महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे चोलांच्या संबंधी असलेले पथिनापलाई आणि दुसरं मदुराई कांजी. मदुराई कांजी पांड्यांच्या संबंधी आहे. यातील पथिनापलाईमध्ये करिकलच्या जीवनाबद्दल आणि त्याच्या लष्करी मोहिमांची माहिती दिलेली आहे.
एकदा चेर, पांड्य आणि इतर अकरा लहान मोठ्या सैन्यांनी करिकलवर आक्रमण करण्याचं ठरवलं होतं. बॅटल ऑफ वेनी या युद्धात युतीची बाजू भक्कम वाटत असली तरी करिकलने या सर्वांचा पराभव केला होता. या पराभवाचा चेरांच्या सम्राटाला चांगलाच धक्का बसला. त्याने आत्महत्या केली. बरेच दिवस उपाशी राहून त्यांनी आत्महत्या केली होती. पण यानंतर सुद्धा करिकलला हरवण्याचा प्रयत्न केला गेला. नऊ लहान सम्राटांनी एकत्र येऊन ही मोहीम आखली होती. वाहाही परंदला या ठिकाणी यांच्यात लढाई झाली. या लढाईत सुद्धा करिकल विजयी झाला. युतीमधल्या सर्व सम्राटांचा करिकलने पराभव केला. करिकलने त्याच्या लष्करी ताकदीवर संपूर्ण दक्षिण भारतात आपली सत्ता प्रस्थापित केली. यानंतर त्याने सर्व तमिळ देशावर आपला हक्क सांगितला. तर आत्तापर्यंत आपण चोल सम्राटांना समजावून घेतलं. आता पांड्य. तमिळनाडूच्या अतिदक्षिणेला पांड्य साम्राज्याचा विस्तार होता. मदुराई ही यांची राजधानी होती. एक ग्रीक राजदूत होते मेगास्थनीस. यांच्या म्हणण्यानुसार पांड्यांचे साम्राज्य मोत्यांसाठी प्रसिद्ध होतं. आता जर पांड्यांच्या महत्त्वाच्या सम्राटांबद्दल बोलायचं झालं तर यात सहा पांड्य सम्राटांचा समावेश होतो. यामध्ये आहेत नेदियोन, पालेगसलाई, मुदुकोमुदी पेरुवलंदी, तिसरे आहेत मुदाथेरुमरन, चौथे आर्यपदाई कदानथा नेदुचेलियन, पाचवे तलया लंगनाथू चेरुवेनरा नेदुचेलियन आणि सहावे उगिरा पेरुवलुंदी. यातील तिसरे सम्राट मुदाथेरुमरन यांनी तिसऱ्या संगमला संरक्षण दिलं होतं आणि यातले जे आर्यपदाई कदंत आहेत यांनी आर्य लष्कराला पराभूत केलं होतं. याचे पुरावे इतिहासकारांना सापडलेले आहेत. यामुळेच यांनी आर्यपदैका ही पदवी स्वतःला दिली होती. याच सम्राटांना कानंगीने शाप दिला होता. यानंतरच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने मदुराईमध्ये प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. आता यानंतर चौथे सम्राट तलया लंगनाथू यांनी चेर, चोल आणि तमिळ राज्यातील इतर पाच सम्राटांनी बनवलेल्या लष्करी युतीचा पराभव केला होता. याला तलैया लंगनम असं म्हटलं जातं. याला सध्या तंजावर म्हणून ओळखलं जातं. या लढाईतील विजयानंतरच यांनी तलया लंगनाटू ही पदवी लावून घेतली. या विजयानंतर पांड्य आता संपूर्ण तमिळ भागात पसरले. यानंतर अखेरचे पांड्य सम्राट उगिरा पेलुवलुंदी. मदुराई कांजी हे साहित्य पांड्यांच्या संबंधी साहित्य आहे. मदुराई कांजीचे लेखन मंगुडी मरुथनार यांनी केलेलं आहे. या ग्रंथात पांड्य साम्राज्याच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीचा आढावा घेण्यात आलेला आहे. यांच्या साम्राज्यात कोरकोई नामक एक व्यापारी बंदर होतं. याचा सुद्धा उल्लेख या साहित्यात करण्यात आलेला आहे. तर आत्तापर्यंत आपण चेर, चोल आणि पांड्य यांच्याबद्दल माहिती घेतली. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स दावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Dawa.